सगळी गँग थांबली इकडे. ए, चार शब्द ऐकले सकाळ सकाळी, म्हणजे कळायला नाही तर ऐकले.
हा.
अशा प्रकारे मग माझ्या कुठं तयारी आज?
आज आपल्याला केदारी महाराजाच्या माळावर वीसचे भजे तीसची जिलबी घ्यायची आणि परसाड्या झाडाखाली बसायचं.
हा हा परसाड झाडाशिवाय दुसरं कोणतं झाड नाही.
नाही, गार हवा असती, सावली असती.
विषय
आता कुठे गेलं तरी परसाच्या झाडाला तीनच पानं.
तीनच पानं असते, ते इमानदार असतात.
<laughs>
आता हे आंबे झाडावर किती पान आहे सांगतोस का तू?
नाही,
मग तसं परसाड झाडाला तीनच असते.
एखाद्या वेळेस पाच बी असू शकते.
तीनच पानं.
नाही नाही, दाखव आणि खाय माझ्याकडून पार्टी वीस रुपयाची.
नाही नाही परवडत नाही ती. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर मी आणि अंकल आणि एक पोरग आहे तिकडून यायला ते. तर आता आम्ही निघालोत माळावर. काल ज्या ठिकाणी आपण गेलतो, आज सप्त्याचा शेवट असताना आज आमोशा आहे, तर जत्रा असती तिथं थोडीशी. तर चला मग जाऊया. आता शेतात आलोत, अंकलच्या आणि बोरं खात आहोत. हे बघा, अशी गँग आहे आमची. तिघ जण निघालोत, बोरं खात आहोत बोरीच्या झाडाखाली बसून. इकडं आहे झाड. काम करायला की तुम्ही द्या की पैसे द्या ना.
दादा कोण कस तरी दादाला इनून इनून दहा वीस रुपये घेतले.
थोडेसे द्या हो.
तिथून निघालो आणि इथं वाटेलाच नाना भेटले आपल्याला.
भेटले आपल्याला ना ना. काय झालंय, काय झालंय म्हणलं तर मग नाना.
व्हिडिओ व्हिडिओ बनवतो आपला.
हा
बघ इकडे हात घालले माणूस बरं.
<laughs> या रस्त्याने आपल्याला आता घरी जायचंय. ऐकू आलं नाही, डबल डबल एकदा.
आणि सगळे
ज्यावेळेस तुम्ही पंचवीस वर्षाचे क्रॉस केलेलं असतंय त्यावेळेस तुम्ही सिंगल नसून तुम्ही अनमॅरिड म्हणजे अविवाहित असू शकता.
हा,
असं माझ्यावर वेळ आली ती आता.
त्यामुळे तीच वेळ तू यावं आली.
मोये मोये झालंय त्याचं आता.
मोये मोये झालंय.
चार शब्द ऐकले सकाळ सकाळी, म्हणजे कळायला नाही तर ऐकले.
हा.
अशा प्रकारे मग माझ्या कुठं तयारी आज?
आज आपल्याला केदारी महाराजाच्या माळावर वीसचे भजे तीसची जिलबी घ्यायची.
हा हा बघून बी खाय नाही, दनाक ददंग चालूच आहे.
तर खाते सोडून हं. बघ आर आता ते खायले आधी तर गप गेले, गप पण गेले, गप टाकायचे पाहिलं म्हणलं हे काय येणार.
हा आळ्या फिळ्या बघून खाय. हो, आपल्याला खायच्याच वस्तू घ्यायच्यात, विकत काय घ्यायचे ना. साऊंडन फिवडन हेड तसलं गेले दिवस आता आपले. नाही तर पहिले साऊंड घ्यायची लईच ना.
आर आम्ही जिथं जाईन तिथं ते त्या त्या साऊंडाशी काहीच बघायचं नाही. साऊंड आम्ही एक दिवशी बघायला साऊंडच घेऊन हातात बसला होता का, दुसरं काहीच नाही.
हम्म
आणला होता मला लय दिवस टिकला होता आणि ते साऊंड.
पाण्यात पडला म्हणून बिघडला.
हम्म.
ती बुटकुले आहेत ना शंभर रुपयाला ते.
मला शंभरला घेतला होता की आपण?
नाही, अडीचशे रुपयाला डॉन.
ऐंशीला घेतला होता.
हम्म.
लय दिवस टिकला ना, येऊ येऊ चल लागला ठॅकरा आणून ठेवतो तुम्ही तर. लय भारी होता रे.
लय माळ चढायचा हाय. इकडे माळ हाय धडकतान असा माळ हाय मित्रांनो. माळ आहे, चढायला भूक लागायला.
थोडस इथं सगळेजण बसलात लिंबाच्या सावलीला आणि सगळे कोण माणसं दिसू लागले यायले.
सगळी गँग थांबली इकडे.
आडवे खाली वरी कुठे बी आडवे पाहिजे, वरी बी आडवे जमते.
पुरे त्याच्यावर पडू द्या पालथी.
हा पाड यशा, यशा पाड.
हा दोन्ही हातानं आण.
लय फटका वरी बसला होता रे. हे खेळायचंय फक्त.
काय ना
जिंकलं तर वीस रु दोनशे रुपये भेटणार, हारलं तर वीस रुपये जाणार.
आता बॉल टाका आणला आणि लगेच खेळायला निघालो.
डायरेक्ट एकडेच गेला तिकडे फेकायचं सोडून. ह्या पोरांना बी खेळलं पण एकच गिलास पडायचा राहिला होता. तर त्याच्यानंतर म्हणलं आता भूक लागली पाणीपुरी खावं. मग पाणीपुरीवाल्या पशी गेला, तिथं भेळ खाल्ली, पाणीपुरी नाही खाल्ली. आपल्याला जोरात भूक लागली होती म्हणून सगळं सामान घेतलं. ते तिघ जण विचारच करू लागले घ्यायचंय नाही घ्यायचं.
मटुल्या पळी कशाला कशाला?
बिर्याणी बिर्याणी बनवा एखादा. बिर्याणी.
चल ना बसून.
हा, पाणी पिऊन यायला आम्ही.
या, मला बी आणा पाणी.
तू बसलास?
पैसे द्यावा लागतात.
पैसे नाही. पाणी तिकडे प्याव, इथं आमचीच नाही तर. आपल्याला युट्यूब इन्कम झाली असेल सुरू. नाही झाली असेल लाजायला. चल ना, चल ना, पाणी पिऊन येऊ.
नाही रे वा, हे खेळायले की तात्या.
आता कुठे रामद्या, चला बरं.
निवांत एका ठिकाणी पाणी पिऊन सावलीला येऊन बसला होता मित्रांनो. तर आता इथं थोड्या वेळ बसूया म्हणलं, तर बसलात मग. आणि थोड्या वेळानंतरच पालखी येणार होती, तर पालखीची वाट बघू लागले. तर अशा प्रकारे आलेली पालखी, तर पालखीचे दर्शन घ्यायचे. खाल्ल्या एका गावातून येत असती पालखी पालखी आणि इथं इथं येत असती मंदिरापाशी. होय होय. ओके डन. अतुल भाया काहीतरी घ्यावं की, घेऊन टाका एवढ्या बाहेर घाला. So beautiful, so elegant, just looking like a wow.
क्या भाई, राम राम भाईचारे ने आज हमारे सेवेंटी फाइव का आठवां और आज आ गए यात्रा में, जत्रा में.
ए यार थांब तू.
झाली का तुझी जत्रा?
झाली.
कशी छान झाली का? किती रुपये खर्च दिलेस?
काय माहित नाही.
तुझा एवढा खर्च झाला
पैसा पैसा नुसता पैसा.
खिशातून फक्त नोटा काढायच्या.
ते काय चालू आहे?
ते आम्ही खायला बर्फाचा गोळा.
हा, खायचं आहे का फेकून द्यायचं असं यावं का मग?
त्याने शरीर राहते थंड. हा. या, या. भेटू पुन्हा.
स्टँड पुन्हा का?
पैसे मागत नाही, ये पुढे.
आईला. कोण कोण बसून येणार आहे गाडीत? चला लवकर.
मी घेतलेली गाडी पचास लाख.
मग अशी तशी तुम्ही घ्यायलात ना गाडी.
मस्त पैकी निवांत जेवण केले आणि बसलो आहोत निवांत गार्डन मध्ये.
यायचं ना अण्णा नक्की.
ए, पाणी पाहिजे का पाणी? या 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 इकडे या, इकडे या. <laughs> पाणी रे. पैपा साचलेलं पाणी काढायला लागले. काय बेकार दिवसात आले.
मी बोलतो यायला, मी बोलतो थांब.
हा.
ह्यायला आली हागवण, हे पाणी भरायले बघू शकता.
कशा बाटल्या घेऊन चालले ते. भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर आता जायला आम्ही, बाय बाय. लय ब्रो बोर झालंय.